माजी आमदार arunkakajagtap यांच्या तब्येतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी सारसनगर येथील भगवान बाबा मंदिरात महाआरती संपन्न झाली आहे. माजी आमदार arunkakajagtap यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी सारसनगर येथील भगवान बाबा मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले. भगवान बाबांच्या चरणी काकांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करण्यात आली. मंदिर परिसर भक्तिभावाने भरून गेला होता. आरतीनंतर उपस्थितांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. सर्वांनी एकच प्रार्थना केली, अरुण काकांना लवकरच उत्तम आरोग्य लाभो आणि ते पुन्हा जनतेच्या सेवेसाठी सक्रिय होतील अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. यावेळी बबन घुले, रामदास बडे, जुबर आव्हाड, महादेव घुले, बबन बडे, नवनाथ आव्हाड, राधा घुले, संगीता पालवे, सुंदरबाई वाकळे, आदिनाथ बडे, रुपेश वाकळे, सागर साळंगे, हर्षद वाकळे, गणेश ढाकणे, सूरज घुले, ऋषिकेश खेडकर, उद्धव ढाकणे, अनिल पालवे आदी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भगवान बाबा मंदिर येथे आपल्या नगर शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांचे वडील माननीय arunkakajagtap हे सध्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असल्यामुळे या ठिकाणी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना स्वास्थ्य लाभो या यासाठी आम्ही देवाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी महाआरतीचं आयोजन केलं होतं. तर या ठिकाणी आमच्या परिसरातील सर्व नागरिक, महिला, सगळे मुलं या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही आरतीचं आयोजन केलं आणि देवाच्या चरणी प्रार्थना केली की माननीय काकांचं जे सध्या हॉस्पिटलमध्ये आहे त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना स्वास्थ्य त्यांचं त्वरित चांगलं हो यासाठी आम्ही या ठिकाणी या ठिकाणी सर्वांनी मिळून आरती केली. आज या ठिकाणी सांगण्याचा उद्देश असा आहे का कोणाच्याही कामासाठी म्हणजे कोणाच्याही साठी आरती केली जात नाही. माननीय काका हे पूर्वीपासून गरिबाचे आधारस्तंभ राहिलेले आहेत आणि अडचणीला सगळ्यांना त्यांनी मदत केलेली आहे. वेळोवेळी ज्याला काय गरज लागली त्या ठिकाणी काका हे त्यांच्या पाठीशी उभा राहिलेले आहेत. मी माझा अनुभव असा आहे का मी आता माझ्या आयुष्यामध्ये त्यांच्या घडामोडी पाहिल्या. आज त्यांनी या मंदिराला त्यांच्या विधान परिषदेच्या आमदारकीमधून बराच मोठा निधी दिला. माननीय संग्राम भाईयांनी या ठिकाणी बराच मोठा निधी दिला. त्यांची एक कामाची पद्धत अशी होती का जर त्यांना आहे का जे काही मागितलं तर ते कधी नाही म्हणले नाही. त्यांनी या ठिकाणी सर्वसामान्य राहणारा हा जो समाज आहे, समाजासाठी हे जे मंदिर उभं राहिलं या मंदिरासाठी दिलेला सभा मंडप दिला, त्यानंतर भक्तनिवास दिलं, पूर्ण परिसरातले रस्ते वगैरे सगळ्याला निधी दिला. असे आमचे काका आम्हाला सर्व देवांना मी विनंती करतो का त्यांचं आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना त्वरित हॉस्पिटलमधून सुट्टी मिळावी आणि त्यांनी पुन्हा एकदा आपल्या ज्या पहिल्या पहिल्यापासून जे कार्य करत आले त्या कार्यामध्ये त्यांना पुन्हा काम करता यावं यासाठी त्यांनी त्यांना देवाचरणी प्रार्थना करतो का त्यांना त्वरित स्वास्थ्य लाभो.
आपल्या शहराचे लाडके आमदार मान्य श्री संग्राम भैया जगताप यांचे वडील मान्य अरुण काका जगताप हे आज खूप वाईट परिस्थितीत आहे. खूपच त्यांची तब्येत बरी नाहीये. तर आपण भाऊबाबांच्या चरणी, विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना केली आहे की त्यांची तब्येत लवकर लवकर बरी हो व त्यांना चांगले स्वास्थ्य व आरोग्य चांगले लाभो, यासाठी भाऊबा भाऊबाबांच्या चरणी, विठ्ठल रुक्मिणी चरणी व महाबली बजरंगबली चरणी प्रार्थना केली आहे. आणि सगळ्यांनी त्यांच्या स्वास्थ्य बरे होऊन ते आमच्या आम्हाला तरुण वर्गांना खूप असे प्रेरणादायी कामं आतापर्यंत त्यांनी केले आहेत. आमच्या पाठीशी ते सतत वारंवार उभे असतात. ते असेच आमच्यासाठी काम करीत राहावं, त्यासाठी त्यांना स्वास्थ्य लाभो हीच परमेश्वरचरणी विनंती करतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.